नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिम्पली मराठी रेसिपीमध्ये. तर इथे आज आपण बनवणार आहोत मेथीच्या भाजीचा लच्छा पराठा. तर इथे जवळपास मी 2 मोठ्या वाट्या मेथीची भाजी धुवून स्वच्छ त्यानंतर तिला बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर इथे घालून घेतलेली आहे मी हळद, त्यानंतर आहे लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर आहे धने जिरे पावडर. त्यानंतर इथे मी टाकून घेतलेला आहे थोडा ओवा आहे, जे हातावरती क्रश केलेला आहेत. त्यानंतर इथे आलं आणि लसूण हा सुद्धा मी इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर एक मोठी वाटी इथे मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ वापरायचं आहे आणि त्याच वाटीने अर्ध्या वाटीपेक्षा थोडं जास्त आपल्याला नागलीचं पीठ किंवा नाचणीचं पीठ आपण जे म्हणतो ते आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हे सगळं आपल्याला आता इथं एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच आपल्याला पाणी टाकायचं नाही, सगळे जिन्नस आपल्याला पहिले एकत्र करून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा एक घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला हे जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही आपल्याला हे मळायचं नाही आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. त्यानंतर थोडं तेल टाकून याला सगळं आपल्याला हे जे पीठ आहे हे एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर याला थोडं 5 मिनटं आपल्याला सेट होऊ द्यायचं आहे. त्यानंतर याचे आपल्याला समान गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ह्याचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. आणि सर्वात पहिले आपल्याला याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला याची पूर्ण एक मोठी पोळी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यावरती थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला हे कणिक जास्त सैलसर मळायचं नाही आहे. सैल जर मळलं गेलं तर आपल्याला हा जो लच्छा पराठा आहे हा लाटता येणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ते सगळीकडे अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने ती लाटलेली जी पोळी आहे ती अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करत यायचं आहे. आणि फोल्ड झाल्यानंतर याला अशा पद्धतीने गोल करत करत त्याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर याला चाकूच्या साहाय्याने मधोमध असा थोडा कट करून घ्यायचा आहे आणि त्याला उलटा असा फोल्ड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला तो कापून घ्यायचा आहे मधोमध आणि नंतर त्याला अशा पद्धतीने पुन्हा आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्याला पोळपाटावरती पीठ टाकून जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही असा मध्यम जो पराठा आहे तो आपल्याला इथं लाटून घ्यायचा आहे. आपण नागलीचं आणि नाचणीचं पीठ टाकल्यामुळे या पराठ्याची चव काहीतरी एकदम वेगळीच लागते, एकदम छान लागतो हा पराठा. त्यानंतर इथे मी पहिलेच तवा गरम करून घेतलेला होता. त्यानंतर थोडं तेल टाकून आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत हा जो पराठा आहे हा भाजून घ्यायचा आहे. चवीला म्हणाल तर एकदम अप्रतिम हा पराठा लागत असतो. तुम्ही 2 ऐवजी हे 4 पराठे खाल हे मात्र नक्की, कारण की चवीला म्हणाल तर एकदम भन्नाट लागतो हा मेथीचा लच्छा पराठा. चला तर मग रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, जाता जाता मात्र चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि यासोबत मी थोडी मेथी चा ज्या पराठा होता त्यासोबत मिरचीचा असं पटकन असा ठेचा तयार करून घेतलेला होता, 4-5 मिरच्या भाजून.